शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता याबाबत आताच 2 मिनिटापूर्वी, फक्त 2 मिनिटापूर्वी एक मोठी अपडेट नरेंद्र मोदी साहेबांनी दिली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा व PM किसान योजनेचा असे एकत्र मिळून 4000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत, अशी माहिती स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे. तारीख पण या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे आणि जिल्हेसुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आता मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा, आता तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र येणार अशी स्पष्टपणे माहिती शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. बघा, आता तुमच्या खात्यामध्ये टोटल 8 तासानंतर तुमच्या खात्यामध्ये हा निधी रक्कम जमा होऊन जाईल अशी माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी दिली आहे. चला तर मग काय म्हणाले नरेंद्र मोदी साहेब ते देखील या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊया. सोबतच आज फक्त याच जिल्ह्यामध्ये, महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये हा निधी रक्कम जमा होणार आहे अशी माहिती स्वतः देशाचे पंतप्रधान साहेबांनी या ठिकाणी दिली आहे. चला तर ते काय बोलले ते सविस्तर पाहून घेऊया. त्या अगोदर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारच्या अपडेट्ससाठी. तर मग शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड मोठी माहिती आणि मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती नरेंद्र मोदी साहेबांनी व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून आज या ठिकाणी दिलेली आहे. राज्यातील जिल्ह्यामधील बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते वितरित करण्यात असल्याची माहिती आज या ठिकाणी शासनाने सांगितली आहे. ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बघा, ज्यांची शेती शेतकरी बांधवांनो, आता ज्या शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी या ठिकाणी आलेलीच आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता असा टायमिंग देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. येत्या 2 ते 3 तासामध्ये किंवा 4 तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी रक्कम जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, आज आणि उद्या बघा दुपारपर्यंत बघा या ठिकाणी 18 जिल्ह्यांपैकी या जिल्ह्यामध्येच हा निधी जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, पगार टोटल 2 टप्पे करण्यात आलेले आहे. फक्त 18 जिल्ह्यामध्ये निधी हा जमा होणार आहे. पुन्हा 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार असल्याची मोठी माहिती सरकारकडून मिळाली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता दोन्ही योजनेचे हप्ते या ठिकाणी दोन्ही योजनेचे हप्ते वितरित करण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण बातमी आज या वृत्तपत्राच्या माध्यमातून आलेली आहे. काही निश्चित केलेल्या बँकांनाच या ठिकाणी लाभ मिळणार आहे अशी माहितीसुद्धा शासनाच्या माध्यमातून समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो व नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, तो आता खरोखर जमा होणार आहे का याबाबत आता पुराव्यानिशी या ठिकाणी आपण सविस्तर पाहणार आहोत. याचबरोबर बघा, पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजना PM किसान योजनेची एकत्रित माहिती आपण इथे एकत्रितपणे पाहून घेणार आहोत. बघा सध्या शेतकरी बांधवांनी बघा पेपर पेरणी या ठिकाणी केलेली असल्यामुळे त्यांच्याकडे पैशाची कमतरता भासू लागलेली आहे आणि शेतकऱ्यांना आता कमतरता पैशाची आली आहे. काही दिवसांनी आता कापूस पण फुटणार आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये लक्षात घेता, शेतकऱ्याच्या अडचणी या ठिकाणी लक्षात घेता बघा काही दिवसांनी कापूस फुटणार आहे, परंतु त्या अगोदरच अवकाळी वारा पाऊस यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले होते, शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली होती. बघा शेतकऱ्यांना अडचणीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला. PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता लवकर सोडून या ठिकाणी शेतकऱ्याला खुश करण्यासाठी आता तुमच्या खात्यामध्ये येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या ठिकाणी दोन्ही भाजप सरकार असल्यामुळे यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांनो बघा उद्या टोटल 18 जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा होणार आहे. आज फक्त 18 जिल्ह्यामध्ये निधी जमा होतो, याचे टोटल 36 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे. बघा त्या 2 ते 3 तासामध्ये कोणते ते 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे ते आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो बघा, जर तुमचे नाव या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर बघा टोटल 4000 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही हे भाजप सरकार असल्यामुळे त्यांनी हा विचार करून आणि मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील एकूण 36 जिल्ह्यापैकी फक्त 18 जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार आहे आणि राहिलेले 18 जिल्हे उद्या पुन्हा निधी हा जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आज समोर आलेली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, ही KYC सर्वप्रथम तुम्हाला करून घ्यायला लागणार आहे. eKYC करणे बंधनकारक आहे, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये PMचा हप्ता व नमोचा हप्ता हा पडणार आहे. गेल्या वर्षी जेव्हा PM किसान योजनेचा की शेतकरी बांधवांनो बघा, आता गेल्या वर्षी PM किसान योजनेचा 16वा हप्ता असो, आत्ताचा PM किसान योजनेचा 20वा हप्ता असो वितरित झाला होता, तेव्हा शेतकऱ्यांना पगार पैसे मिळाले नव्हते. बरेचसे शेतकरी होते जे वंचित राहिले होते. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांची eKYC आणि आधार सीडिंग केलेलं नव्हतं. तर मग बघा, ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक कामे पूर्ण केलेले नव्हते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा आला नव्हता आणि त्यांना PM किसान योजनेचा 20व्या हप्त्यापासून वंचित देखील राहावे लागले होते. पण जर तुम्ही आतापर्यंत हे काम पूर्ण केले नसेल तर तत्काल करून घ्या. तुम्हाला 20वा आणि 21वा हप्ता दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहे. तुम्हाला पुढील हप्ता या ठिकाणी मिळणार नाही ते काम केलं नाही तर, असं शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. आता प्रश्न आहे की पीक विमा बघा तो शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे. बघा, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 तासामध्ये किंवा 2 ते 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी महत्त्वाची बातमी सूत्रांकडून मिळालेली आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं, मागील वेळी ज्या शेतकऱ्यांचा PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्याचं एक मोठं कारण होतं की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेल्या खात्यांच्या यादीमध्ये नव्हते. त्यामुळे सरकारने खबरदारी म्हणून आता बघा या ठिकाणी राज्य सरकार आणि केंद्र सरकार बघा या समन्वय या 12 खाजगी बँका आणि 12 संख्या या ठिकाणी बँका निवडलेल्या आहेत. ज्या बँका शेतकरी बांधवांनो आज आणि उद्या या ठिकाणी बँकेमध्ये हा निधी जमा होणार आहे त्या बँकांची यादी, सविस्तर यादी या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे.
तर मग बघा शेतकरी बांधवांनो, या निवडलेल्या बँकांची यादी पुढील प्रमाणे आहे, म्हणजे की Punjab and Sind Bank, Indian National Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, बघा का Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे पोस्ट ऑफिस बँक. बघा या डाक विभागाच्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी एवढ्या साऱ्या बँकेमध्ये जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सरकार, चला तर बांधवांनो या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहून घेऊया. या यादीनुसार सरकारच्या माध्यमातून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांना आज मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सरकारने सध्या दिलेली आहे. तर बघा यापैकी कोणत्या जरी एक बँकेमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला आता काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला देखील बघा शेतकरी बांधवांनो उद्या टोटल 18 जिल्ह्यांमध्ये आणि आज 18 जिल्ह्यांमध्ये या यादी असणाऱ्या शेतकऱ्यांची टोटल 4000 रुपये या ठिकाणी 2 ते 3 तासामध्ये खात्यात मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो उद्या हप्ता मिळणाऱ्या, आज हप्ता मिळणाऱ्या 18 जिल्ह्यांची यादी सरकारने या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो तुम्ही आता स्वतः पाहू शकता, ज्या जिल्ह्यांची यादीमध्ये सर्वात प्रथम क्रमांकाचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्यांची यादी लक्षपूर्वक ऐकून घ्यायची आहे. नांदेड हा पहिला जिल्हा आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल म्हणजेच औरंगाबाद, त्यानंतर जालना असेल, लातूर असेल, पालघर असेल, ठाणे असेल, कोल्हापूर असेल, सातारा, सांगली, रत्नागिरी. जर तुम्ही रत्नागिरी आणि सोलापूरमधून आपला व्हिडिओ पाहत असाल तुमच्यासाठी आज खुशखबर आलेली आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर या ठिकाणी अहिल्यानगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. या 18 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी हा निधी वितरित करणार आहे, म्हणजे आज करण्यात आलेला आहे. आज तुमच्या खात्यामध्ये या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत अशी महत्त्वाची माहिती राज्य शासनाने दिली आहे. सर्वात मोठं या ठिकाणी एक मोठं काम करायचं, ते जर काम तुम्ही केलं नाही तर तुमचा व्हिडिओ पाहण्याचा काहीही उपयोग होणार नाही. आता तुम्ही त्या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर मग शेतकरी बांधवांनो सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा आता सरकारने सूचना केलेली आहे की शेतकऱ्यांनी एक KYC करायची जरूर आहे. eKYC केली तरच तुम्हाला हा खात्यात तुमची रक्कम पडणार आहे, परंतु त्यासोबत मोबाईल नंबर त्याच बँक खात्याशी पण लिंक करायचा. आणि आणखीन एक महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर ID काढून ठेवायचा आहे. आता ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडले आहेत त्यांना हप्ते मिळालेले नाही त्यांना सर्वात महत्त्वाची सूचना दिली आहे. सर्वात प्रथम पोस्ट बँकेचे अकाउंट उघडून eKYC करून घ्यावी, मग त्या खात्यामध्ये आता येणाऱ्या हप्त्यासोबत राहिलेले पण हप्ते येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि राहिलेले जिल्हे हे उद्या आणि परवा या ठिकाणी हप्त्यात वितरित करण्यात येणार.